आपण तयारी करून निघालोय कुर्ता घ्यायला. बघा एकदम रावण तात्या सजून धजून निघाले. आणि इथं बघा शिरा अजून छपरीवाली टोपी झालेले. आता आपल्याला थोड्या वेळात जायचंय आणि कुर्ते घ्यायचे, मग आपल्याला उजेडमध्ये जायचे. शिना तर तयारी करायला आहेत, राम तात्याची तर झालेलेच आहेत, रील बघत बसलेत. मग आपण आता थोड्या वेळाने जाऊ आणि घेऊन येऊ. वैसे तुम्ही बघू शकता इथं लोक बाहेरचा. आता थोडं ऊन पडलंय आता. अरे किती वाजलेत आता? आपण तयारी करून निघालोय कुर्ता घ्यायला. बघा एकदम रावण तात्या सजून धजून निघाले. आणि इथं बघा शिरा अजून छपरीवाली टोपी. आता आपल्याला जायचंय. आईला पाईप डायरेक्ट आलं तोंडावर. आपल्याला जायचंय आता कुर्ता घ्यायला. कुर्ता आपल्याला आता डायरेक्ट नाक्यावर भेटूयात. चाललोय आपण आता कुर्ते घ्यायला. आता बघू तर आपल्याला इथं पैसे काय.
हॅलो, लागला नंबर? आता मी गाडीवर आलो.
भाई बँड बाजा वाजले काय इथं पुढे
आता मी थांबलो इथं चौकात थांबलो इथले आता.
पुढे काहीतरी वाटतं. आपण आता आलोय महादेवीला.
इकडून आलो ना इकडे.
बँड बाजा आहे, आवाज बघा, आवाज बघा काय
इथं लग्न चालू आहे बघा इथे. हा, रोशन आहे का? खाली आला होता. फोन फोन करा आपण.
इथं आपण थांबलोय. इथं आवाज खूप खूप आवाज आहे.
चुकून आम्ही एका गलत रस्त्याला आलो, तिकडं रस्ता बंद आहे. शिरा ते रामाने आम्हाला गलत रस्ता सांगितलं, तर आता स्कूटीला मागे घ्यावं लागलेलं आहे. किती मेहनत करावं लागलेलं आहे बघा. शिरा त्यामुळं झालं एवढं सगळं. आता
देखा आपने लापरवाही।
इथून आपल्याला ही घ्यायची आहे, मग इथून आता तिकडून घ्यायची आपल्याला. हा आली बाई. चला गाईज, कुठे आलेली हे आता आपण निघू. आपण पण या दुकानात आपल्याला काय आवडले नाही, कुर्तीचे कलर जास्त काय नव्हते आपल्याला या दुकानात. मग आम्ही आता तिकडून दुसऱ्या दुकानात चाललोय. दुसऱ्या दुकानातून बघू त्या भेटतेत का नाही. पण सगळे आता बसलोय. आता आपल्याला लोफर घ्यायला जायचंय कुर्त्याच्या खाली घालायला. आता चाय बी पितो, मग लोफर घेतो आणि मग डायरेक्ट घरी तुम्हाला भेटतो. चला.
अरे कौन भौंक रहा है ये?
शिने ते उगा लाजले आहेत माझ्या ब्लॉग मध्ये यायला, येऊ नाही वाटत आहे माझ्या ब्लॉग मध्ये. नाही, आता आपण घरी पोचलोय. इथं बघा वैभव तात्या आहेत,
Wait a minute. Who are you?
इथं जेवण चालू आहे सगळ्यांचं. काय झालं आता बघा, इथं मेहंदी काढले बघा, दाखव दाखव मेहंदी. इथं मेहंदी काढलेली, हिनं पण मेहंदी काढले पागलने. इथं आत्याने बी काढले मेहंदी.
This is very wrong. ऐसा मत किया करो आप.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी।
नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
आता आपण शिवानी आत्याकडे जाऊ. चला हॉलसाठी निघालो. रात्रीचा टाइम चालू आहे. मामासोबत निघाला बघा मी. बाकीच्या गाड्या पाठवून येत आहे. आता आपल्याला जायचं हॉल पाशी, मंगल कार्यालयापाशी.
आता आलं मंदिरापाशी आपण.
आता मंदिरापाशी आलोय आपण, उजेडच्या मंदिरापाशी आलोय. हे बघा,
काय नाही.
आता इथून आपल्याला जायचं ह्याला, हे काय होतं हॉलला, श्रीरंगपायच्या हॉलला जायचंय.
श्रीराम.
आता रात्र रात्र बी झालेले आहे, सुमसाम रस्ता असणार आहे.
असंच आता आपल्याला रस्ता पाहून करायचा आहे. आम्ही सहा जण आहोत आणि तीन गाड्या आहेत, हे दोन बाईक आणि एक स्कूटी आहे. असं आम्ही जाणार आहे. थंडी बी आहे पक्की. पोचलो आहे आता आपण काहीच कार्यालयामध्ये इथे. आता मध्ये जायचे, चावी घेऊन आता आपण मध्ये जाणार आहे. इथं भूत भूत टाईप कसे केले बघा. ही भाई फ्लॅश लाईट. आता आपल्याला थोड्या वेळात जायचे मध्ये आणि इथून चावी घेऊ.
Double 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 बोल डबल बोल डबल बोल.
सगळे आहेत आता येऊ लागले. जेवण बी बनवायचं आहे आपल्याला, मग आपण मध्ये जाऊ. थंडी भल्ल आहे, माझे हात सून झाले भाई. पायाचं तर काय बोलू, पाय पक्के सून झाले म्हणजे पक्की थंडी आहे पक्की. हे बघा रुमाल बिमाल लावून थंडी वाचण्यासाठी. हे बघा जीन्स पॅन्ट. आता चावी, हा
कामाला आला का हर्षू? हे कामाला आला का? गाड्या कुठं लावायचा? इथून लय भारी आहे बघ गाड्या.
चावी आता भेटलेली आहे. आता आपण चाललोय मध्ये. तर चला. हे बघा, हे बघा भाई रायडर आहे भाई. बघा कसली गाडी चालव आई, गाडी रायडर आहे.
मी गाड्या कुठं लावतो का माहितीये का? हो, त्या साईडला लावता गाड्या.
हा अरे वैभव त्यांना एक्सपिरियन्स आहे तर सांगतो ते कुठं लावतात गाड्या म्हणून. कुठं लावतात?
हो, इकडे या कडे.
इथं कडेला लावतात म्हणे, इथं पुढे कडेला लावतात असं सांगताय. मग इथंच लावता आपण बी गाडी. हॉल तर बघायसारखा आहे, एकदम भारी हॉल वाटतंय.
जेवणाची पट्टी, जेवणाची.
हा ही जेवणच आहे, ही जेवणाच आहे बोलताय इथं.
गॉड.
हॉल बघा, हॉलचा दरवाजा बंद आहे, आता आम्ही खोलील ती. आयुष्यभर थंडी पक्की आहे भाई, थंडी तर पक्की.
ही राम तात्या.
खुर्च्या बी आहेत तिथं बघा. आता तुम्हाला इथून काय दिसणार नाही, मध्ये गेल्यावर तुम्हाला भेटेल. थंडी पक्की आहे भाई, हात असून पडणार हात. ते बघा दीपक कदम ब्लॉगर येत आहे अजून. हात दुखलाय ब्लॉग काढत काढत. बघा आता आता आपली एंट्री हॉलमध्ये. हा इथं जेवण बनवायचं आहे, इथं जेवण बनवणारे आहे इथं. इथं बघू शकता तुम्ही जेवण बनवायचं सामान. आणि इथं बकेट वगैरे आहेत.
कढई बघा किती मोठी आहे बाई, आपल्या घरात नाही आहे एवढी मोठी कढई. बाकी ती बी एक कढई मोठी, ती तर टोप बिर्याणी बनवायचं टोप आहे असं वाटतंय. इथं बघा, इथे एक आहे आणि इथे एक आहे. बाकी ही तर गॅस आहे आणि पोस्टर बी आले आपल्या आई. आता हॉलमध्ये जाऊ तर चला, हॉलमध्ये जायचे, चला हॉलमध्ये जाऊ. तर जाऊ आता इथून आपण. अंधार आहे इथं, बघू शकता तुम्ही हॉल. तिथं खुर्च्या लावणार आहे, तिथून एंट्री, इथून एंट्री, ही गेट आहे मेन. आणि इथं स्टेज आपल्याला डेकोरेशन करायचे गाईज इथं. आणि इथं बघा, इथं वर मोठा आहे हॉल, डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आणि एंट्री बी बघा एकदम मस्त अशी आहे. बाकी इथं लाईट बिन बंद आहे बाकीचं, ते नंतर बघायला येईल. थंबनेलसाठी फोटो घ्यावा लागेल भाई. हां चला भाई, झालेला आहे आता. इथं बघा वैभव तात्या बसलेले आहेत आपले. थंडी तर लय वाजते यांना पण, बाईक चालवत होते हातातून पडलेत. काय बोलायचं आहे ब्लॉगमध्ये?
पहले ही फैसला कर ले. ये फिफ्टी शेड्स ऑफ बकचोदी मुझे समझ में नहीं आ रही है. क्या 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 चाहिए, क्या किस चीज की?
नाही नाही राम तात्याला काय बोलायचं आहे ब्लॉगमध्ये?
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
एवढंच होतं आपल्याकडे. आता आपण इथं बसवता आणि काय ना पुढचं नियोजन बघूता. आतासाठी आपण जरा थांबवता. आणि.